नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला वशीकरण संबंधित एक खूप शक्तिशाली आगमतंत्राचा उपाय सांगणार आहोत. हा उपाय आहे बाबळीच्या मुळाचा. मित्रांनो, बाबळीच्या मुळाचा तंत्रशास्त्रामध्ये खूप काही उल्लेख मिळतो. ह्याच्या प्रयोगाने कितीतरी तांत्रिक प्रयोग केले जातात. तर ह्याच प्रकारचा वशीकरण संबंधित प्रयोग आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तरी व्हिडिओला पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करा. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला कोणतेही कार्य कोणाकडून करून घ्यायचे असेल, कार्य किती अवघड असो, कोणतेही असो, तर पुढचा व्यक्ती निश्चितच या प्रयोगाने आपले कार्य एका मिनिटामध्ये करतो, आपल्याला पूर्णपणे वश होतो आणि आपण जे सांगाल ते कार्य तो व्यक्ती निश्चित करतो. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचे आहे, ज्या मंगळवारी धनिष्ठा नक्षत्र येईल, आपण आपल्या घरच्या कॅलेंडरमध्ये पहा, नक्षत्र हे 2 ते 2.5 दिवसांनी बदलत असतात, त्याच्यामुळे आपण दररोज हे नक्षत्र पहा, आपल्या कॅलेंडरवर आपल्याला दिसतील. तर ज्या मंगळवारी धनिष्ठा नक्षत्र येईल त्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी आपण स्नान करून पवित्र होऊन थोडेसे पाणी, थोडेसे अक्षत आणि एक धूप घेऊन बाबळीच्या झाडाजवळ जा आणि त्यानंतर आपण पूर्वेकडे तोंड करून त्या बाबळीच्या झाडाच्या मुळामध्ये पाणी टाका. त्यानंतर अक्षत अर्पित करा आणि धूप लावा आणि त्यानंतर आपल्या कार्यसिद्धीसाठी प्रार्थना करा. आणि त्यानंतर मित्रांनो, लगेच आपण जे ह्या बाबळीचे पूर्वेकडे गेलेले मूळ असेल ते मूळ आपण थोडेसे तोडून घरी आणा. घरी आणल्यानंतर ह्याला शुद्ध कापडावर ठेवून ह्याला एक वेळ गुगळाची धूप द्या, म्हणजे हे मूळ सिद्ध होईल आणि आपल्याला समोर कार्यामध्ये आपल्या वापरता येईल. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला कोणाकडून आपले कार्य सिद्ध करायचे आहे, कार्य काम करून घ्यायचे आहे, काम कितीही अवघड असो, तर ज्यावेळेस आपल्याला एखाद्याला वशीकरण करायचे आहे, एखाद्याला आपल्या वशमध्ये करायचं आहे किंवा त्याच्याकडून कोणते काम करून घ्यायचे आहे, त्यावेळेस आपण ह्या बाबळीच्या मुळाला थोडेसे पाणी टाकून एका दगडावर घासून याची पेस्ट थोडीशी बनवा आणि ती पेस्ट त्या व्यक्तीच्या नावाने लावा आपण आपल्या मस्तकावर, ज्याच्याकडून आपल्याला काम करून घ्यायचे आहे, ज्याला आपल्या वशमध्ये करायचे आहे. तर मित्रांनो, ह्या प्रयोगाचा आपण चमत्कार एका मिनिटामध्ये बघा. आपण जर हा टीका लावून ज्या व्यक्तीच्या नावाने आपण हा टीका लावला त्याच्यासमोर जा, म्हणजे आपले कितीही अवघड कार्य असो, कार्य कोणत्याही संबंधित असो, तर तो समोरचा व्यक्ती आपल्या टीक्याकडे पाहून आपल्याला एका मिनिटामध्ये वश होईल आणि आपले सर्व कार्य एका मिनिटाच्या आत निश्चित पूर्ण करेल. तर मित्रांनो, हा आगमशास्त्रातील खूप चमत्कारी प्रयोग आहे, याचा उपयोग करा आणि ह्याचा लाभ आपण जरूर घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओला जास्त लाईक शेअर करून अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटेचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन.